नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. स्टायलिश आणि आधुनिक राहणं अनेकींना आवडतं आणि त्यामुळे आपल्या लुकमध्ये बरेच बदलही करत असतो. पण काहींना साडी नेसल्यानंतर ती सावरता येत नाही, तर वय वाढल्यानंतर साडी नकोशी वाटते. पण अशा काही साड्यांचे डिझाईन्स आहेत ज्या नेसल्यानंतर तुम्ही 50मध्येही 40तील दिसू शकता. अशा कोणत्या साड्यांचे डिझाईन्स आहेत जे तुम्ही निवडल्यानंतर तुम्ही अधिक तरुण, सुंदर आणि आकर्षक दिसाल? त्यासाठीच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये फॅशन टिप्स पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कोणत्याही बॉडी टाईपसाठी जरी वर्क साडी ही उत्तम पर्याय ठरते. बॉर्डर वर्क साडीचा स्टायलिश लुक करून तुम्ही अधिक तरुण दिसू शकता. पण तुम्ही ह्या साडीवरती सोन्यांचे हेवी दागिन्यांची निवड न करता तुम्हाला कुंदन किंवा पर्ल ज्वेलरी सिलेक्ट करायची आहे, जेणेकरून तुम्ही साडीमध्ये अधिक तरुण आणि स्टायलिश दिसू शकता. तसेच साडीमध्ये अधिक हाय क्लास दिसण्यासाठी मुलमुल कॉटन, कोटा डोरिया, लिनन, खादी कॉटन अशा सॉफ्ट फॅब्रिकच्या साड्यांची निवड करू शकता, जेणेकरून तुम्हाला ह्या साडीमध्ये अधिक स्टायलिश, यंग आणि स्मार्ट लुक मिळेल. ह्या साड्या हलक्या फुलक्या असल्यामुळे क्लासी आणि कम्फर्टेबल लुक देतात. 50 नंतर गुलाबी, पिवळा, हिरवा किंवा निळा अशा भडक रंगांच्या साड्यांची निवड अजिबात करू नका. तुमच्या एजला हे साडींचे कलर अजिबात सूट होत नाहीत. व्हिडिओमध्ये पाहताय अशा कलरच्या आणि अशा प्रिंटच्या साड्यांची निवड करा, जेणेकरून तुम्ही साडीमध्ये अधिक तरुण, स्टायलिश आणि स्मार्ट दिसाल. साडीवरती भपकेबाज ज्वेलरी न घालता स्टेटमेंट नेक पीस आणि सिम्पलसं वॉच घातला तर तुम्ही साडीमध्ये अधिक तरुण आणि स्मार्ट दिसाल. जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स हेल्पफुल वाटल्या असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.